आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 24 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 24 सप्टेंबर रोजी जागतिक बॉलिवूड दिन असतो. हा दिवस चित्रपटांच्या माध्यमातून बॉलिवूडच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. बॉलिवूड हा भारतीय चित्रपटसृष्टीचा एक प्रमुख भाग आहे आणि जगभरात त्याचे मोठे प्रेक्षक आहेत. बॉलिवूडचे चित्रपट संगीत, नृत्य आणि नाट्यमय कथांसाठी प्रसिद्ध आहेत, ज्यांनी अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. मुंबईतील हिंदी चित्रपटसृष्टीने 100 वर्षाहून अधिक काळ चाललेल्या प्रवासात अनेक काळातील चित्रपट दिले आहे. दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, माधुरी दीक्षित यांसारख्या कलाकारांनी बॉलिवूडला एक जागतिक ओळख दिली आहे. 24 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1664 नेदरलँड्सने न्यू ॲम्स्टरडॅम इंग्लंडला दिले. 1873 महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 1906 अमेरिकी राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांनी वायोमिंगमधील डेव्हिस टॉवर हे देशाचे पहिले राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. 1932 पुणे करारावर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, BSc Mukundrao Jayakar आदींच्या स्वाक्षऱ्या. 1946 हाँगकाँग येथे कॅथे पॅसिफिक एअरवेजची स्थापना झाली. 1948 होंडा मोटर कंपनीची स्थापना. 1950 पूर्व युनायटेड स्टेट पश्चिम कॅनडातील चिंचगा आगीमुळे दाट धुक्याने झाकले गेले. 1954 AEC Routemaster लंडनची प्रतिष्ठित बस सादर करण्यात आली. 1960 अणुशक्तीवर चालणाऱ्या USS enterprises या जगातील पहिल्या विमानवाहू नौकेचे जलावतरण करण्यात आले. 1973 गिनी बिसाऊला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य. 1995 मृत्युंजय कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच मराठी लेखक आहेत. 1996 71 राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी संयुक्त राष्ट्रामध्ये सर्वसमावेशक अणुचाचणी बंदी करारावर स्वाक्षरी केली. 1999 कैगा अणुशक्ती प्रकल्पाचे दुसरे युनिट कार्यान्वित झाले. 2007 कर्णधार धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने T20 विश्वकप जिंकला. 2008 थाबो मेबकी यांनी दक्षिण आफ्रिकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 2009 G20 शिखर परिषद पीटर्सबर्गमध्ये 30 जागतिक नेत्यांच्या उपस्थितीत सुरू झाली. 2014 मार्स ऑर्बिटर मिशनने भारताला मंगळाच्या कक्षेत पोहोचवणारे पहिले आशियाई राष्ट्र बनवले आणि पहिल्याच प्रयत्नात असे करणारे जगातील पहिले राष्ट्र बनले. 2015 मक्का शहरात हज चालू असताना चेंगराचेंगरीत 717 लोके ठार झाले. 2023 नासाचे ओसिरिस रेक्स कॅप्सूल, ज्यामध्ये लघुग्रह 101955 बेनूचे नमुने आहेत, ते यशस्वीरित्या पृथ्वीवर परत आले. 24 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1534 गुरु रामदास, शिखांचे चौथे गुरु. 1551 दासो दिगंबर देशपांडे, कवी. 1861 मॅडम भिकाजी रुस्तम कामा, भारतीय क्रांतिकारक. 1870 जॉर्जेस क्लॉड, निऑन लाईटचे संशोधक. 1889 केशवराव त्र्यंबक दाते, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते. 1898 अनंत सदाशिव अळतेकर, प्राच्यविद्या पंडित. 1902 रुहोलह खोमेनी, इराणी धर्मगुरू. 1911 कॉन्स्टन्टीन चेरेनेक्नो, रशियातील कम्युनिस्ट पक्षाचे सचिव. 1915 प्रभाकर शंकर मुजुमदार, चित्रपट व रंगभूमीवरील कलावंत. 1921 डॉक्टर सखाराम गंगाधर मालचे, लेखक, समीक्षक व संपादक. 1922 गजानन वासुदेव बेहरे, सोबत नावाच्या साप्ताहिकाचे संस्थापक. 1924 गुरु चरणसिंग तोहरा, अकाली दलाचे नेते आणि शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीचे अध्यक्ष. 1925 ऑटोसिंग पेंटल, भारतीय विज्ञान आणि शैक्षणिक लेखक. 1936 श्रीवती आदितन, भारतीय उद्योजिका. 1940 आरती सहा, इंग्लिश खाडीत पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू. 1950 मोहिंदर अमरनाथ, क्रिकेटपटू व समालोचक. 24 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1896 लुईस गेरहार्ड डी गेर, स्वीडन देशाचे पहिले पंतप्रधान. 1939 कार्ल लामेल्स, युनिव्हर्सल स्टुडिओचे संस्थापक. 1998 वासुदेव पाळंदे, बालरंगभूमीचे खंदे पुरस्कर्ते, दिग्दर्शक. 2002 श्रीपाद जोशी, लेखक, शब्दकोशकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.